अनुदान आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
शिक्षक समन्वय संघाचा.
विजय असो.
शिक्षक समन्वय संघाचा.
विजय असो.
100% पगार 100% पगार We want We want Bharat माता की.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. Justice. Justice. आज हुंकार शिक्षक समन्वय संघाच्या आंदोलनाचा 37वा दिवस आहे. मान्य शिक्षण मंत्री महोदयांनी सभागृहामध्ये घोषणा केली. या घोषणेला 2 महिने होऊन गेले. मान्य शिक्षण मंत्री महोदयांनी ज्या पद्धतीनं घोषणा केली, शिक्षक समन्वय संघानं आंदोलन सुरू केल्यानंतर प्रत्यक्ष त्यांनी आंदोलनाला पण भेट दिली आणि शिक्षण मंत्री महोदय जसे बोलतात त्या पद्धतीनं त्यांनी काम केलं, असं मागच्या वेळेसही आम्हाला अनुभव आला आणि यावेळेस पण. परंतु ते जे काही पद्धत असते.